थांबून घ्या, थांबून जाऊ द्या बाहेर.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या गावा शेजारीच गाडेकर मळा इथं आलेलो आहे. तर सचिन गाडेकर यांनी आपल्याला फोन केला आहे, घरामध्ये साप आहे.
सचिन भाऊला दाखवा, सचिन भाऊला.
तर घरामध्ये साप आहे, तर बघू शकतात घरामध्ये देवघरात का देवघरामध्ये शिल्लक कुठे आहे?
इकडे टीव्ही साईडला आहे,
तिथंच असन, तिथंच असन.
हा मग देवघर
टीव्हीच्याच साईडला आहे.
अरे आम्हाला त्याच्या मागच पाहते.
लाईट नाही का अजून? ती खिडकी उघडी का उजाडाला थोडंसं.
लाईट आहे ना, बॅटरी आहे ना.
मित्रांनो घरामध्ये बघू शकता देवघर वगैरे, अंदाजे देवघराच्या खाली जायला असावा. बॅटरी आहे का?
हम्म.
हा दोन्ही गेले.
तर बघू शकतात आता आपण बघू.
तू अरे बापरे,
अयो कपाट पण उघड आहे, म्हणजे कुठं पण कपाटात सुद्धा जाऊ शकतो तो साप.
आपण मग आधी तिकडे पाहावं लागेल देवघरात.
हा देवघर वगैरे सगळेच गोदाड्यांमध्ये.
नाही वर नाही, त्याच्या खाली पण
गोधड्यांमध्ये हा केले दोन्ही पण.
तर देवघर आहे मित्रांनो, बघू शकतात. घरामध्ये साप यायचं कारण का आपण प्रत्येकाला सांगत असतो, घरामध्ये उंदरा बेडकाच्या भक्ष भक्ष्याच्या शोधामध्ये साप येत असतो घरामध्ये. तर बंगला खाली वगैरे नाही, इथं देवघर आहे.
कपाटात कपाटात घुसली एकदा, कपाटात घुसली असं
कपाट कपाटामध्ये सुद्धा घुसू शकतो.
रामीन आहे ना.
आता पाहिले साप पाहिल्याशिवाय सांगता येणार नाही ना. कपाटामध्ये पण घुसशील अरे वाका घर उचकावं लागेल आपल्याला. कारण तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, आपण सापाला शोधू एकदा. आता
लोक बाहेर.
तर गोदाड्यांमध्ये नाही आढळला तर आपल्याला कपाट सगळं उचकावं लागणार. कोपऱ्यात
न तिला धरून फॅक्शन बर का.
हा सापाला हातात धरू रुपया घडलेलं एक दोन ठिकाणी असंच. इथं अडचणीचं कपाटाच्या
कपाटाच्या मागं असू शकते आहे ना.
हम्म.
थोडा
टीव्हीच्या मागे नाही राहणार
दात जाय ना तिथं होईल, त्यांना मदत करणार.
कपाटाच्या पाठीमागं नाही आहे, बीळ आहे कपाटाच्या पाठीमागं
बाबो.
एवढा की
मोठं बीळ दिसतंय. कपाट आहे का
सचिन, मी तिकडं
बिग साईज इथं इंडियन रॅट स्नेक दिसते, मराठीत धामण जातीला साप.
कुठे?
इथं कपाटामध्ये बघू शकता, इथं कपाट आहे, कपाटाच्या खाली एवढ्या एवढ्या जागेमध्ये बघू शकता,
अरे मोठी आहे, एवढ्या एवढ्या
जरी
बरीचशी मोठी.
याच्यात घुसेल, एवढ्या एवढ्या याच्यात. ते नाही खालचं पायाचं पाय ठेवायचं, ते नाही घे बे खालचं वर होईल, त्याच्यामध्ये घुसेल.
कपाटामध्ये बघू शकतात तर कपाट आहे. भाऊ पाहिला का पंगला कसा आहे?
नाही फक्त हळूहळू काढा बरं का, मला बाहेर जायचं.
तिथं टाकली होती मी.
अय पिशवी पाहू नंतर
नाही त्याच्यातच घालायचं. ठीक आहे इथे.
बाहेर घेऊन घालणार आहे ना तुम्ही?
हा बाहेरच घेणार आहे.
हा मग बाहेर घ्या ती पिशवी पाहा नंतर अडवायची.
मोबाईल आठवण मित्रांनो बघू शकता
सचिन पळ बाहेर पटक्यात.
लय अडचण, खूपच अडचणीचे.
ती काय आवाज करू राहिली का?
हा.
अं.
हा, आता वड, आता वड, आता वड.
अरे वडाची येतच नाही.
आता इकडून पाठी मागून निघन. धरली. थांबा दोन मिनिटं थांबा, थांबा, थांबून घ्या, थांबून जाऊ द्या बाहेर.
मित्रांनो बघू शकता. हा मित्रांनो बघू शकता, बघू शकता. एकदम full size Indian rat snake.
काय
मित्रांनो बघू शकता.
सगळं करा हो.
थांब थांब थांब.
काय नाही करीत ना, काय करीत नाही ना.
कोणाला घ्यायचं नाही. मित्रांनो बघू शकतात, शेतकऱ्याचा मित्र आहे साप. धामण जातीला साप आहे, बिग साईज आहे, एकदम फुल साईज मध्ये.
वर करा बरं.
त्यानंतर साडेसहा सात साधारणतः साडेसहा सात फुटाच्या आसपास असो.
बा- पाय गागाची कशी पाहिली का? गागाची पाय कशी चालत
ॲग्रेसिव्ह पण होती लगेच, फुल बिग साईज मध्ये.
पलटी मारते बाय. अ, अशी काय करू राहिली?
ती
त्यांची वाटे त्यांच्या वाटेवर येत होते ना.
सुटण्यासाठी प्रयत्न करते.
त्या दिवशी नाही की
तर आपण मित्रांनो ह्या सापाबद्दल अनेक वेळेस आपण माहिती दिलेली आहे. आपण या सापाला आता व्यवस्थित बॅगमध्ये पॅक पॅक करू आणि त्याला परवानच्या दिशेने सोडून देऊ.
म्हणजे ती काय करीतच नाही पहिली गोष्ट.
काहीच करत नाही.
पाहिलं का?
काही करत नाही.
भाऊ करत का?
ए येडे घेऊन चालले तिला आता.
कस काय घुसली पण घुसली कस काय?
काडकी कुठे आहे का पूनम? कोणता काडकीला आणत होता?
येड आहे का काय?
पहा बुवा आपली
जे का कुठे गवताला ए पान कशी आहे घरी?
किती लटंगर आहे पाहिली.
पाय गागाची कशी.
ए बापरे, दा- त्या का घरी नाही का?
ए ए
ए चावत नाही ना पण ते?
ठीक आहे, बाईट करायच्या मुवमेंटमध्ये, चावायच्या मुवमेंटमध्ये ज्यावेळी ती अशी आवाज करते ना,
बाईट करते ना ती.
हा
हा धामण फाना काढते.
हा, पण हा हा.
तुम्ही शांत बसा एक मिनिट, एक मिनिट,
पाहिली का?
दोन मिनिट दोन मिनिट.
सगळे शांत बसा.
हा मग त्यांना हे करू दे.
ती ना अग्रेसिव्ह चिडती ती.
दुसरं काही देऊ का तुम्हाला?
तर मित्रांनो बघू शकता big size Indian rat snake, मराठीत धामण या सापाला पण व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे घरामधून. काय वेळात परवान्याच्या दिशेने सोडून देऊ. तर साप घरामध्ये यायचं कारण का आपण प्रत्येक वेळेमध्ये सांगत असतो, उंदीर बेडूक आपल्या घराच्या आजूबाजूला असले तरच साप आपल्या घरामध्ये येणार. प्रत्येकाने काळजी घ्या. असे काही साप आढळले तर जवळ सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा निसर्ग वाचवा आणि सर्प काळा.
सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे.